नमस्कार शेतकरी मित्रांनो, गावठी फार्म या आपल्या यूट्यूब चॅनलवरती आपल्या सर्वांचं स्वागत आहे. शेतकरी मित्रांनो, आंबा कलम फेल होण्याची आपण काही मुख्य कारणं आज बघणार आहोत. साधारणपणे 5 कारणं असतात कलम फेल होण्याची. तर ते कोणते कोणते कारणं आहेत आणि त्यापासून आपण संरक्षण कसं केलं पाहिजे की जेणेकरून आपला आंबा कलम सक्सेस होईल, तर आज या व्हिडिओच्या माध्यमातून आपण तेच बघणार आहोत. तर त्यापूर्वी जर आपण आपल्या यूट्यूब चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ देखील लाईक नक्की करा. तर शेतकरी मित्रांनो, सर्वात प्रथम जर विचार केला आपण तर हवामान कोणत्या हवामानामध्ये आपण आंबा कलम केल्यानंतर आपला कलम हा 100% सक्सेस होईल. तर साधारणपणे जर विचार केला आपण तर जून, जुलै, ऑगस्ट या 3 महिन्यामध्ये आंबा कलम केला पाहिजे. तुम्ही जर बाकीच्या ऋतूमध्ये जर कलम केला तर आपला कलम हा पूर्णपणे फेल जाऊ शकतो. तर त्यामुळे ह्या 3 महिन्यामध्ये प्रामुख्याने आपण कलम केला पाहिजे. 2 नंबरचा जर विषय केला आपण तर कलम साहित्य. कलम साहित्यामध्ये आपल्याला काय काय लागतं की बाबा अशा पद्धतीने शिकेटर लागतं किंवा काप घेण्यासाठी ब्लेड लागते, कलमपट्टी लागते. हे सर्व साहित्य नसेल तर आपण कशाही प्रकारे जर त्याचे काप घेतला तर आपला कलम देखील सक्सेस होत नाही, तो खराब होऊ शकतो. त्यामुळे साहित्य देखील चांगल्या पद्धतीचं वापरा. तिसरी गोष्ट, फांदी निवडते वेळेस जे पण आपण मातृवृक्षावरले अशा पद्धतीने फांदी निवडत असतो, तुम्हाला दाखवतो या अशा पद्धतीने ही फांदी निवडते वेळेस चांगल्या पद्धतीने फांदी निवडावी, निरोगी फांदी निवडली पाहिजे. त्याच्यावरती कसलाही रोग किंवा बुरशीचा प्रादुर्भाव नसला पाहिजे. आणि ज्या झाडावरती आपण काडी निवडतो साधारणपणे 3 वर्ष पूर्वीचे झाड पाहिजे की जेणेकरून त्याच्या फांद्यांमध्ये पूर्ण त्या झाडाची अन्नद्रव्य असतात ते उतरलेले असतात. अशा पद्धतीने निरोगी काडी घेतली पाहिजे. तिसरा मुद्दा जर विचार केला आपण तर तिसऱ्या मुद्द्यामध्ये काय होतं की जी पण आपण जोडणी करतो ही अशा पद्धतीने काप घेऊन आपण जोडणी करतो. ही जोडणी काही शेतकऱ्यांकडून चुकते बांधते वेळेस. अशा पद्धतीने देखील चुका झाल्यानंतर देखील आपला कलम हा फेल जातो. त्यामुळे जोडणी करते वेळेस चांगल्या पद्धतीने जोडणी करा. ही आता ह्या कलमावरती बघू शकता आपण जोडणी कशा पद्धतीने झाली, अशा पद्धतीने जोडणी केली पाहिजे. एक महत्त्वाचा प्रश्न, ज्यावेळेस आपण कलम करतो, कलम केल्यानंतर कलम ओलाव्याला ठेवायचं नाही की जेणेकरून त्या कलमपट्टीमध्ये किंवा कलमामध्ये पाणी जाणार नाही. जास्त उष्णतेमध्ये देखील ठेवायचं नाही की डायरेक्ट सूर्यप्रकाश त्याच्यावरती पडल आणि आपली काडी ही अशा पद्धतीने वाळून जाईल. तर त्यामुळे ठेवलं तरी निवाऱ्याला ठेवायचं, जसं आपल्या गायगोटा असतो अशा पद्धतीने अशा प्रकारे जागेवरती ठेवलं तरी चालते. आणि सर्वात महत्त्वाचा प्रश्न, कलम केल्यानंतर त्याच्यावरती पॉलिथिनची पिशवी बांधायची. साधारणपणे बघा 20 ते 22 दिवसामध्ये आपला कलम चांगल्या पद्धतीने सक्सेस होतो. बांधणी ही चांगली करा, साहित्य सगळं घ्या. आणि आपल्याला जर कलम कशा पद्धतीने करतात हा जर व्हिडिओ बघायचा असेल तर आपल्या यूट्यूब चॅनलवरती आपण अवेलेबल केला आहे, तो व्हिडिओ बघा. तर आपला व्हिडिओ जर आवडला असला आपल्याला तर व्हिडिओला लाईक करा आणि आपल्या यूट्यूब चॅनलला देखील सबस्क्राईब नक्की करा. तर नंतर भेटू अशाच नवनवीन व्हिडिओमध्ये. त्यापूर्वी आपले मनापासून धन्यवाद व्हिडिओ बघितल्याबद्दल.